जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया शिक्षक संवर्ग एक कोणती कागदपत्रे लागतील ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. आपण जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शिक्षक बंधू भगिनींनो, विशेष संवर्ग भाग एक बदलीकरता आवश्यक पुरावे. प्राधान्यक्रम संवर्ग एकसाठी प्राधान्यक्रम सक्षम पुरावा किंवा दाखला. एक, पक्षाघाताने आजारी शिक्षक, पॅरालिसिस, जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र. दोन, दिव्यांग शिक्षक, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या शासन निर्णय दिनांक चौदा एक दोन हजार अकरा मधील नमूद प्रारूपाप्रमाणे सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र आवश्यक. मानसिक विकलांग मुलांचे पालक, पालक म्हणजे आई, वडील किंवा जे ते नसल्यास भाऊ बहीण, तसेच ज्या शिक्षकांचे जोडीदार मानसिक विकलांग व दिव्यांग आहेत असे शिक्षक, तर यांच्यासाठी पुरावा हवा ऑनलाईन अपंग प्रमाणपत्र तथा मतिमंद व अपंग मुलांचे पालक असल्यास पाल्य अठरा वर्षापेक्षा अधिक असल्यास न्यास अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव अन्वये सक्षम प्राधिकारी यांच्याकडील पालकत्वाचा दाखला. तीन, हृदय शस्त्रक्रिया झालेले कर्मचारी यांच्यासाठी जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र. चार, जन्मापासून एकच मूत्रपिंड असलेले मूत्रपिंड रोपण केलेले शिक्षक, डायलिसिस सुरू असलेले शिक्षक, जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र. पाच, यकृत प्रत्यारोपण झालेले शिक्षक, जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र. सहा, कॅन्सरने कर्करोग आजारी शिक्षक, जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र. सात, मेंदूचा आजार झालेले शिक्षक, जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र. आठ, थॅलेसेमिया विकारग्रस्त मुलांचे पालक, जन्मजात गुणसूत्राच्या दोषामुळे उद्भवणारे आजार, उदाहरणार्थ mentally malonic acidemia, M M A classical type यांच्यासाठी जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र. नऊ, आजी माजी सैनिक व अर्धसैनिक जवानांच्या पत्नी अथवा विधवा, सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र. दहा, विधवा शिक्षक, पतीचे मृत्यूचे प्रमाणपत्र. अकरा, कुमारिका शिक्षक, स्वयंघोषणापत्र. बारा, परित्यक्त्या घटस्फोटित महिला कर्मचारी, घटस्फोटाबाबत न्यायालयीन निर्णयाची प्रत. तेरा, वयाची त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेले शिक्षक, सेवा पुस्तकाच्या पहिल्या पानाची झेरॉक्स. चौदा, स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा, मुलगी, नातू, नात, स्वातंत्र्य सैनिक हयात असेपर्यंत सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र. खालील आजाराने ज्या शिक्षकांचे जोडीदार व्याधीग्रस्त आहेत असे शिक्षक, त्यांच्यासाठी सक्षम पुरावा.
पंधरा, हृदय शस्त्रक्रिया झालेले, जल जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र. सोळा, जन्मापासून एकच मूत्रपिंड किडनी असलेले, मूत्रपिंड रोपण केलेले कर्मचारी, डायलिसिस सुरू असलेले, जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र, जोडीदार असल्याचा पुरावा. सतरा, यकृत प्रत्यारोपण झालेले, जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र, जोडीदार असल्याचा पुरावा. अठरा, कॅन्सरने कर्करोग आजारी असलेले, जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र, जोडीदार असल्याचा पुरावा. एकोणीस, मेंदूचा आजार झालेले, जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र, जोडीदार असल्याचा पुरावा. वीस, थॅलेसेमिया विकारग्रस्त असलेले, जिल्हा शल्यचिकित्सक यांच्याकडील प्रमाणपत्र, जोडीदार असल्याचा पुरावा. टीप: शासन निर्णय दिनांक सात एक दोन हजार एकवीसमध्ये मुद्दा क्रमांक चार दोन आठमध्ये सूचित केलेप्रमाणे विशेष संवर्ग भाग एकमध्ये गणले जाण्यासाठी संबंधित शिक्षकांनी त्याबाबतचे सक्षम प्राधिकाऱ्याचे प्रमाणपत्र अर्जासोबत सादर करणे अनिवार्य राहील. सदरचा अर्जाचा अर्जाच्या पात्रतेबाबत संबंधित गटाचे गटविकास अधिकारी, गटशिक्षणाधिकारी व तालुका आरोग्य अधिकारी यांची समिती निर्णय घेईल. म्हणजे संवर्ग विशेष संवर्ग एकमध्ये जे शिक्षक किंवा शिक्षिका येतात त्यांच्यासाठी वरीलप्रमाणे प्राधान्यक्रम असलेले आजार आणि त्यासाठी त्यांना जोडावे लागणारा सक्षम पुरावा कोणते ह्याबाबतचे आपण या व्हिडिओमध्ये विस्तृत मार्गदर्शन केलेले आहे. धन्यवाद.